हाय, माझं नाव आर्किटेक्ट रोशनी भामरे.
नमस्कार, माझे नाव मिसाळम संतोष.
माझं नाव आहे मुकुंद राजाराम बुडूक.
नमस्कार, माझं नाव आहे रेणू ॲडव्होकेट रेणू राजेश कोठारी.
मी पल्लवी चंद्रकांत कुक्कडवार.
वर्षा श्रीकांत जोशी.
माझं नाव शोभा विजय वाळके.
मी अमोल संभाजी थापे, अहमदनगर जिल्हा वाचनालयाचा ग्रंथपाल. गेले पंचवीस वर्ष झाले इथं काम करतोय.
हॅलो, मी कीर्ती गवळी.
दिलीप पांढरे.
मी शिरीष दामोदर मोडक, अहमदनगर जिल्हा वाचनालयाचा अध्यक्ष म्हणून कार्यरत आहे.
नमस्कार, मी sadhanakaspatemahanoor तुम्हा सर्वांचं Reghotyaमध्ये मनापासून स्वागत करते. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वांचे आवडते लेखक shakespeare यांचा जन्मदिवस आणि मृत्यू दिवस तेवीस एप्रिल आहे आणि त्याचसोबत अनेक दिग्गज लेखकांचा मृत्यूसुद्धा याच रोजी झालेला आहे. त्यामुळे हा दिवस जागतिक पुस्तक दिवस म्हणून साजरा केला जातो. हेच औचित्य साधून आपल्या महाराष्ट्रातील पहिलं वाचनालय अशी ओळख असलेल्या अहमदनगर जिल्हा वाचनालयाने माझे पप्पा आणि मी आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून निमंत्रित केलं आणि आमचा मान सन्मान केला. त्यानिमित्ताने नगर वाचनालयाच्या दोन्ही ब्रांचेस म्हणजे मेन ब्रांच आणि सावेडी ब्रांच आपल्याला पाहता आल्या आणि तेथील वाचकांशी गप्पा मारता आल्या. पुस्तक, वाचन, वाचनाची सवय, त्याचे फायदे याविषयी जाणून घेता आलं. दोन्ही लायब्ररी खूपच सुंदर आणि आकर्षक आहेत. अठराशे अडोतीस साली सुरू झालेलं वाचनालय या सर्वांच्या मेहनतीने आजही दिमाखात उभं आहे. लाखोंहून अधिक पुस्तकं इथे आहेत. सर्व वयोगटातील वाचक या लायब्ररीचा लाभ घेतात. उत्तम व्यक्तिमत्व घडवण्याचं काम या लायब्ररीच्या माध्यमातून होत आहे. इथला वाचक वर्ग खूपच उत्स्फूर्त आहे आणि समाजाला अशाच वाचकांची गरज आहे. पुस्तकं वाचणारी माणसं इतरांपेक्षा वेगळी भासतात याची प्रचिती वाचकांशी मारलेल्या गप्पांमधून आली. नगर वाचनालयाने घडवलेल्या वाचकांचे अनोखे सुंदर विचार खास तुमच्यासाठी.
म्हणजे माझ्या ओळखीतली दोन तीन मुलं आहेत की जे अम, अजून चांगले, म्हणजे माझ्यापेक्षाही चांगले चांगले पुस्तक वाचतात. सो त्यांच्याकडून पण थोडी प्रेरणा मी घेतली आहे की आपण ह्यांच्यासारखे अजून पुस्तक वाचू शकतो.
आणि पुस्तकं मी लहान म्हणजे जवळजवळ दहावी असल्यापासून वाचतोय सगळी पुस्तकं.
मॅम, माझ्या घरी घरपासून ही सवय आहे. माझे आई वडील खूप जुने वाचक आहेत आणि ते नेहमी पुस्तकं हातात घ्यायचे. मी स्वतः वकील आहे, त्याच्यामुळे मला मोठमोठाली पुस्तकं वाचायची सवय असल्यामुळे मला पहिल्यापासूनच वाचनाची खूप आवड आहे.
मी इथे जॉबला लागले तेव्हापासून सवय लागली.
अ, पुस्तकांविषयी बोलायचं झालं तर मला लहानपणापासून माझ्या वडिलांनी सवय लावली की वाचन केलंच पाहिजे.
म्हणजे अ, काही बघण्यापेक्षा वाचणं सर्वात चांगलं आणि त्यांनी मला उदाहरण द्यायचे की क- हे मोठी मोठी लोकं कायम पुस्तकं वाचतात, म्हणजे पुस्तकं वाचण्याला जास्त महत्त्व देतात. यातून मला आवड निर्माण झाली. पण शाळेनंतर माझी अ, सवय थोडी मोडली की पुस्तकं वाचणं माझं बंद झालं आणि सोशल मीडियावर मी जास्त लक्ष केंद्रित केलं, म्हणजे माझा वेळ वाया जाऊ लागला. तर मला परत रिअलाईज झालं की आपण परत एकदा पुस्तकं वाचायला सुरुवात करूया, बघू काही फरक जाणवतो आहे का. तर मी आता एक दोन तीन महिन्यांपासून परत सुरुवात केली, लायब्ररी जॉईन केली.
हो, मला आवडतात पुस्तकं.
Reading I enjoy. कंटाळा आला, आता काय करावं असं प्रश्न पडला की मी त्यातलं कुठलं एखादं पुस्तक काढतो आणि I start reading आणि I enjoy.
पण पुस्तक वाचायची ही माझी सवय होती आणि ती सवय मी पुढं ने नेलेली आहे. म्हणजे मी अजूनही पुस्तकं वाचतो. आता पुस्तक मी फक्त मराठी वाचतो असं नाही, हिंदी पण मला चांगलं येतं.
अ, मी नवीनच वाचक आहे आत्ता. आत्तापर्यंत मी दोन तीन पुस्तक वाचलेत, म्हणजे मी घरातच होते, तर असं वाटलं की चला आता पुस्तक वाचूयात, पण आता खूप आवड लागली आहे मला. म्हणजे मी रँडमलीच books घेऊन जात होते, असं नाही की बाबा हेच पाहिजे तेच पाहिजे, पण मला आता खूप आवड लागली.
आत्ता मी नुकतेच रिचर्ड फेनमन एक अवलिया संशोधक हे पुस्तक वाचले. तसं तर पुस्तक वाचणे ही ही जी छंद हा सगळ्यांचा असतो, पण तो छंद जोपासणारे खूप कमी आपल्याला भेटतात. तर मी आत्ता नववीमध्ये शिकत आहे. मी भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूलचा विद्यार्थी असून मला ज्यावेळेस अभ्यासातून वेळ भेटतो किंवा जेवताना किंवा झोपण्यापूर्वी अशा वेळेस मी पुस्तक वाचतो व माझा छंद जोपासण्याचे काम करतो.
पण अलिस्टर मॅकलेनच्या इंग्लिश कादंबऱ्या होत्या, त्या खूप मला आवडल्या, चांगल्या होत्या. त्याचं लिखाणाचे म्हणजे जे वर्णन करायची कॅपॅसिटी होती ती इतकी चांगली होती की काही काही ज्या कथा आहेत, आईस स्टेशन झेब्रा, वेल इगल्स डेअर म्हणून उत्तर ध्रुवाचे थंडीचं वर्णन केलेलं आहे, तर ते वाचताना असं आपल्याला ॲक्च्युअल थंडी वाजली असं वाटतं, अनुभव येतो आपल्याला, इतकं त्याचं त्यांनी ते व्यवस्थित वर्णन केलेलं आहे, लिहिलेलं आहे. या गोष्टी तुम्हाला कॉम्प्युटर म्हणा कधीच अनुभवायला मिळणार नाही. असं आहे.
बरीच पुस्तकं मी वाचनालयातनं वाचलेली आहेत. आता रिसेंटली मी उर्मिला वाचलेलं आहे.
वा.
अ, समर यांचं प्रकाशन आहे. खूप छान पुस्तक आहे. त्याच्यापूर्वी मी एक वाचलं, कैदी नंबर सोळा त्रेपन्न असं कैदी नंबर पुस्तक आहे. ते पण खूप सुंदर पुस्तक आहे. एका पोलिसांनी त्याची आत्मकथा लिहिलेलं पुस्तक आहे की सो ज्यावेळेस एखादं अ, पोलीस ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन करतो, त्या इन्व्हेस्टिगेशन करतानाच तो जसा एखाद्या गुन्ह्यामध्ये अडकतो, खुन्याच्या गुन्ह्यातनं तो अडकतो, शिक्षा पण भोगतो थोड्या काळ आणि नंतर तो सुटतो. त्याची कथा, पूर्ण जीवनकथा त्यांनी त्या पुस्तकात मांडलेली आणि हे खूपच सुंदर पुस्तक आहे. त्याच्यापूर्वी पण मी बाबा अ, बाबा कदम यांची नियर अबाउट सर्व पुस्तकं वाचलेली आहेत, ती पण खूप सुंदर आहेत. सुमती क्षेत्रवाड्यांची पुस्तकं खूप छान आहेत. तृष्णा, महाश्वेता खरोखर वाखाणण्याजोगी पुस्तकं आहेत.
आणि मी अ, मुसाफिर ही श्रींची इच्छा, अ, परत इडली आर्किट मी, आणि सगळ्यात जास्त म्हणजे मी मुसाफिर पुस्तकं मला त्यातनं जास्त प्रेरणा वगैरे भेटली आणि सुधा मूर्तींचे सगळे पुस्तकं वगैरे असे वाचलेले आहेत.
प्रवास वर्णन म्हणजे बाकीच्यांनाही फिरण्यासाठी मदत करतात आणि त्याच्यातून बाहेरच्या देशांची वगैरे माहिती वाचकांनाही मिळते आणि आपल्यालाही त्यातून माहिती मिळते. सध्या तरी आता हिडन हिंदू म्हणून खूपच फेमस चालू आहे. सध्या सारखं त्यालाच डिमांड आहे. हे हे पुस्तक आहे का, त्यालाच जास्त मागणी वाचकांची.
बर.
लेटेस्टमध्ये उर्मिला, त्याच्यानंतर राधा हे पुस्तकही मागतात.
बऱ्याच प्रकारची पुस्तकं आम्ही वाचली आहेत. कथा, कादंबऱ्या, तुकाराम, एकनाथ महाराज यांचे आत्मचरित्र, जुने काही गृहशोभिका, स्त्री व सौ, त्यामधून अनेक आपल्याला कथा, बोधकथा मिळतात. आपल्या आयुष्यामध्ये त्याची सुधारणा करता येते.
आत्ता रिसेंटलीच मी सुधा मूर्तींचे पुस्तकं वाचते.
हं, अच्छा.
डॉलर बहू एक पुस्तक आहे त्यांचं.
हं.
तर त्यात मला जाणवलं की पैशांपेक्षा माणुसकीला किती महत्त्व आहे.
हं.
म्हणजे आता मी ओव्हरऑल सांगते तुम्हाला यातून मला काय कळालं.
हं.
तर आपण सुरुवातीला नेहमी पैशांमध्ये माणसाला मोजतो, पण हळूहळू माणसाची किंमत काय आहे हे आपल्याला हळूहळू जाणवतं.
बरोबर.
म्हणजे ते पुस्तकातून मला ते जाणवलं तसं.
असे खूप खूप असे पुस्तकं आहेत की नॉलेज देतील, त्याच्यातून आपल्याला काही घेता येईल. म्हणजे काही सत्य घटनेवर असे पुस्तकं आहेत, अनुवादित केलेले आहेत. नंतर ते पुस्तकं वाचल्यानंतर काही पुस्तकं आपल्याला अंगाला काटा येतो, असे पुस्तकं खूप भारी आहेत. मोटिवेशनलमध्ये रिच डॅड पुअर डॅड आहे, डेझर्टर आहे, त्यानंतर not without my daughter आहे, सत्तर दिवस तर अप्रतिम पुस्तक आहे. पापिलॉन सारखं पुस्तक खूप भारी आहे वाचणे. एकदा पुस्तक हातात जर घेतलं तर माणूस सोडूच शकत नाही. हे अशी पुस्तकं आहेत. सुहास शिरवळकर किती तुम्ही वाचा तर माणूस बोर होणार नाही. दमा मिरासदार आहेत, पु ल देशपांडे आहेत, हे हे पुस्तकं माणूस किती वेळा जरी वाचलं तरी माणूस बोर होणार नाही.
हं. हं.
आणि जर कामातून जर थकून आलेला असेल तर वपू काळे आहेत, त्यानंतरून चेवी जोशी आहेत, दमा मिरासदार आहेत, यांची पुस्तकं वाचकांनी वाचली पाहिजेत.
हं.
त्या बाबुराव अनारकर म्हणा किंवा रहस्यकथा म्हणा किंवा इंग्लिशमधल्या ज्या जेवढ्या जेवढ्या तुमच्या लेखक आहेत त्यांची सगळ्यांची पुस्तकं मी बहुतेक वाचलेली आहेत.
मी आता म्हणजे रँडमलीच घेऊन जाते, म्हणजे मला माहिती नाही आहे बुक्समधलं काही, पण आता मी एक कादंबरी घेऊन गेलेली, आकाश झेलताना.
ओके. हां. ओके.
तर मग ती घरगुतीच होती, म्हणजे की बाबा वुमन्सने कसं असलं पाहिजे, किती डिपेंड असावं की कसं असावं, त्याच्यावरती होती.
हं.
पण मला खूप छान वाटली.
Power of subconscious mind.
हं.
मी जेव्हा डिप्रेशनमध्ये थोडंफार गेले होते तेव्हा मला ह्या पुस्तकामधूनच मला रेफरन्स म्हणजे आपल्याला एक संदर्भ भेटला की मी त्यामधूनच बाहेर पडले त्या पुस्तकातनं. आणि काही काही पुस्तकातनं आपल्याला असं भरपूर मोटिवेट घेण्यासारखं आहे आणि ते आपण घेऊ शकतो.
हं.
हे आजकालच्या पिढीला समजलं पाहिजे आणि त्यांनी त्यातनं ज्ञान घेतलं पाहिजे.
बरोबर.
जेवढे सुचतात म्हणजे मी जे पुस्तकं वाचले ते मी वाचकांना द्यायचा प्रयत्न करते, म्हणजे की वाचकांनी हे पुस्तक वाचावे आणि त्यांना त्यातनं काहीतरी थोडंफार भेटावं.
मला आठवतं, एक शिव खेरांचं एक पुस्तक होतं की successful people do the same things with special methods.
ऑर्डिनरी लोक जे असतात ते एकाच पद्धतीनं काम करतात, गोष्ट साधीच असते, पण जी सक्सेसफुल माणसं असतात ती तीच गोष्ट वेगळ्या पद्धतीनं हाताळतात आणि म्हणूनच ती यशस्वी होतात.
पुस्तक वाचण्यातून नक्कीच नॉलेज भेटतं. सगळ्यांना मोबाईल असं वाटतं की मोबाईलच अशी एक माहितीचा स्रोत आहे की ज्याच्यातून आपल्याला माहिती भेटू शकते, पण मोबाईलमध्ये भेटणारी माहिती ह्याच्यापेक्षाही म्हणतात ना एक खोल जाऊन जी माहिती पुस्तकांमध्ये भेटते आणि मोबाईलमध्ये असणाऱ्या प्रत्येक माहितीवर विश्वास आपण ठेवू शकतो असं नाही आहे, पण पुस्तकांमध्ये मात्र आपण विश्वास ठेवू शकतो पुस्तकांवर की ही माहिती खरंच असेल.
वाचण्यामुळं <clears throat> मला स्वतःला असं वाटतंय की माझ्या ह्याच्यामध्ये विचारामध्ये एक प्रकारची प्रगल्भता आलेली आहे वाचण्यामुळं आणि त्याच्यामुळं मला मोबाईल हे ह्याचं वेड फार कमी झालेलं आहे. वाचण्यात जास्त वेळ गेल्यामुळं मला हे जास्त जरुरी वाटतच नाही.
कोणतंही पुस्तक हे आपल्याला काहीतरी शिकवतं, आपल्याला ज्ञान देतं, आपल्याला समृद्ध करतं. आपण त्या एका वेगळ्या विश्वात जातो. असामान्य बुद्धिमत्तेची माणसं, त्यांच्यामध्ये कॉमन गोष्ट कोणती असेल तर ती वाचन आहे. त्या सगळ्यांनी प्रचंड वाचन केलेलं होतं.
सो नक्की पुस्तकं वाचल्यानं तुमचा एकतर सोशल मीडियापासून तुम्ही नक्की लांब जाता आणि वाचनालय म्हणजे मेन म्हणजे तुमचे डोळे खराब जास्त होत नाहीत सोशल मीडियाने जेवढे होतील तेवढे.
आणि पुस्तकामुळं काय आयुष्यात घडलं याचं असं आहे की पुस्तकं वाचल्यामुळं एक मनाला आनंद मिळतो, नवीन नवीन गोष्टी समजून जातात की पुस्तकामधून बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहिती होतात. त्यावेळेला मला एक दिवससुद्धा पुस्तक वाचलं नाही तर मला करमत नव्हतं.
तर मला खूप छान वाटतं की मी फोन बाजूला ठेवते, स्क्रीन टाईम कमी झाला आणि पुस्तकं वाचण्यातून माझं कॉन्सन्ट्रेशन थोडं वाढलं आणि वाचनातून मला आधीपासूनच नेहमी म्हणजे शिकता येतं. रील्स बघून मला काहीच हे मदत नाही होत, पण वाचनातून खूप काही शिकायला मिळतं.
बरोबर.
वेगवेगळ्या लेखकांकडून त्यांचा पॉईंट ऑफ व्ह्यू किंवा जग जगण्याकडे वेगळा दृष्टिकोन हे मला जरा जास्त शिकायला मिळालं त्यातून आणि आता मी ते कंटिन्यू करते, म्हणजे करणार असं मी ठरवलं आहे, तर बघूया किती होतंय.
सो डेफिनेटली मी सर्वांना सांगेन की नक्की पुस्तकं वाचा, त्यांनी तुमची शब्दसमूहता वाढणार आहे, विचार पॉझिटिव्ह व्हायला खूप छान मदत होते.
बरोबर. हं. बरोबर.
जो कोणी एखादी व्यक्ती खूप डिप्रेशनमध्ये असेल, बॅड मूडमध्ये असेल, त्यांनी चांगली पुस्तकं वाचावी, त्याला जीवनात उभारी यायला नक्की मदत होईल.
हं. हं.
फक्त संदेश एवढाच की ज्या मनोरंजनाच्या नावाखाली आपण तास दीड तास मोबाईल पाहतो, तेच तास दीड तासपैकी अर्धा तास जरी पुस्तक वाचलं तरी ते भरपूर आपल्या ज्ञानात भर पण पाडतं आणि आपले मनोरंजन पण करतं.
हं. जास्तीत जास्त पुस्तकं वाचावी आणि पुस्तकातनं वाचाल तर वाचाल असं म्हणतात. तेवढं अ, सगळ्यांनी मोबाईलपासून दूर राहावं. आजकालच्या मोबाईल, इंस्टाग्राम किंवा आपण म्हणतो अशा याच्यापासनं.
जे काही महत्त्वाच्या किंवा चांगल्या गोष्टी आणि तुमच्यात आदर्श निर्माण करण्याचा जो प्रयत्न पुस्तक आणि जिल्हा वाचनालय करतोय, तुम्हाला पुरवतायत पुस्तकं, ती तुम्ही आत्मसात करावी आणि त्याचा लाभ घ्यावा.
सर्वांनी जसं जमेल तसं वेळात वेळ काढून आपल्या आवडीचे पुस्तकं वाचत जावेत.
प्रत्येकाने पुस्तक वाचायलाच हवं. मला माहिती आहे की लगेच सवय लागणं खूप अवघड आहे आणि आत्ताच्या जगात तर ते सोशल मीडियामुळे खूपच अवघड आहे हे मला जाणवलं आहे. पण तरी महिन्यातून एक तरी पुस्तक वाचा, नाही महिन्यात तर तीन महिन्यातून तरी एकदा वाचा. अशी हळूहळू एकदा सवय लावा, तुम्हाला स्वतःहूनच फरक जाणवेल. मी काही सांगण्यापेक्षा तुम्ही एकदा ट्राय करा आणि स्वतःच फरक बघा.
तुम्ही
वाचा, दुसरं काही सांगायचं नाही. तुम्ही हे मोबाईल वगैरे सोडून द्या सगळं, फक्त वाचत राहा.
वाचकांसाठी मेसेज असंच म्हणावं लागेल, सगळ्यांनी पुस्तकं वाचावेत, जास्त करून मोबाईलपासून दूर राहावं माणसांनी, की मोबाईल असेल तर कोणतेच काम होणार नाही. जे मोबाईलपेक्षा पुस्तकामध्ये जे ज्ञान भेटते ते मोबाईलमध्ये नाही आहे, ते चालू ज्ञान आहे.
आणि माझं सगळ्यांना हेच आवाहन आहे की वाचाल तरच वाचाल. तुम्ही चांगली चांगली पुस्तकं घेतली, वाचली, लायब्ररीतनं घेतली, ती पुस्तकं वाचली तर मी खात्रीशीरपणे सांगतो की तुमच्या जीवनामध्ये त्याचा आमूलाग्र बदल होऊ शकतो. अनेक ठिकाणी कार्यक्रमांना जावं लागतं, पण मग तिथं बोल काय बोलायचं हा मला कधीही प्रश्न पडत नाही. मी त्या कार्यक्रमामध्ये उत्स्फूर्तपणे बोलू शकतो आणि हे का होतं तर माझं वाचन हे त्याला कारणीभूत आहे. म्हणून मी सर्वांना पुन्हा एकदा पुस्तक दिनाच्या शुभेच्छा देतो आणि सर्व वाचकांना विशेषतः आणि तरुण पिढीला विशेष करून असं आवाहन करेन की रोज कमीत कमी एक तासभर तरी कमीत कमी वाचायला सुरुवात करा. त्याने तुमचं जीवन नक्की यशस्वी होईल, आनंदी होईल आणि कुटुंबामध्ये एक चांगलं सामंजस्य ज्याला म्हणतो आपण, एक चांगला भाव एकमेकांबद्दल, तोही या वाचनानं निश्चितपणे वाढेल.
आशा आहे व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही लेखक, प्रकाशक असाल आणि तुमच्या पुस्तकाचा रिव्ह्यू तुम्हाला करून हवा असेल तर तुम्ही खाली दिलेल्या मेल I डीवर आमच्याशी संपर्क करू शकता. भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.